Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 19 जुलै रोजी पालकांच्या तक्रारीनुसार आणि त्यांनी चित्रित केलेल्या व्हिडिओनुसार महाराष्ट्र क्रांती न्यूजने कळवण प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या खर्डे दिगर आश्रमशाळेचे धक्कादायक वास्तव समोर आणले होते. त्या बातमीची दखल घेत कळवण प्रकल्प कार्यालयातील शिक्षण विभागातील सहाय्यक प्रकल्प अधिकारी भगवान निकम यांनी दिनांक 20 जुलै रोजी शाळेला भेट देऊन परिस्थितीची पाहणी करत शाळा व्यवस्थापनाला उपाययोजना करण्यासंदर्भात सूचित केले. मात्र ते फक्त कागदावरच केल्याचं दिसतंय. प्रत्यक्षात त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात साफसफाई व्यतिरिक्त कोणतीही उपाययोजना केल्याचं दिसत नाहीये. तसेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आरोग्य याबाबत गंभीर प्रश्न असून देखील प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांनी प्रत्यक्षात त्या ठिकाणी भेट दिली नसल्याने पालकवर्गात संताप व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्याशी देखील संपर्क साधून खुलासा केला असता त्यांनी सांगितले की मी तात्काळ प्रकल्प अधिकाऱ्यांना सूचित करून उपाययोजना करण्यासाठी सांगतो, परंतु 3 दिवस उलटूनही प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांनी अद्यापपर्यंत शाळेला भेट दिली नाही. महाराष्ट्र क्रांती न्यूज पुन्हा एकदा रविवार दिनांक 20 जुलै रोजी खर्डे दिगर आश्रमशाळा गाडद इथं पुन्हा एकदा धक्कादायक वास्तव समोर आणलाय. पाहुयात सविस्तर बातमी. महाराष्ट्र क्रांती न्यूजचा खर्डे दिगर आश्रमशाळेतील खास ग्राउंड रिपोर्ट. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. Maharashtra Kranti न्यूजने कळवण तालुक्यातील प्रकल्पांतर्गत येणाऱ्या खर्डे दिगर या आश्रमशाळेत अस्वच्छता या ठिकाणी पसरलेली आहे अशी तक्रार पालकांकडून प्राप्त झाली होती आणि त्यानुसार एक बातमी प्रसारित केली होती आणि त्याच बातमीची दखल कळवण प्रकल्पातील अधिकाऱ्यांनी घेतलेली दिसते आहे. कालच शिक्षण विभागातले सहाय्यक प्रकल्प अधिकारी भगवान निकम या ठिकाणी त्यांनी व्हिजिट दिलेली आहे आणि या शाळेची एकंदरीत परिस्थिती त्यानंतर कशी आहे ते आपण आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण गेटवर जेव्हा आलो त्यावेळेस या ठिकाणी जे इन्चार्ज आहेत सूर्यवंशी सर या ठिकाणी मुलांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण ही पाहणी करतो आहे. आपण आता काल जे दाखवली स्वच्छता जी दाखवलेली होती त्यामध्ये काय सुधारणा करण्यात आली, शाळा प्रशासनाने काय उपाययोजना करण्यात आल्या त्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण या ठिकाणी जर बघितलं तर त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे आणि त्या टॉयलेट बाथरूमची अतिशय दयनीय अवस्था अशी झाल्याची आपण चित्रित केलं होतं आणि त्या ठिकाणी आता जर आपण बघितलं तर शाळेने पूर्णपणे नाही पण काही प्रमाणात स्वच्छता केलेल्याची आपल्याला आढळलेलं आहे. या ठिकाणी पूर्णपणे दुर्गंधी होती, ती दुर्गंधी आता बऱ्यापैकी दूर झालेल्याची पाहायला मिळते आहे, परंतु अजून देखील पूर्ण पूर्ण उपाययोजना करणं तितकंच गरजेचं आहे. भिंती काही रंगवलेल्या आहेत, यामध्ये फिनेल वगैरे टाकून या ठिकाणी स्वच्छता करण्यात आलेली आहे, परंतु अजून जशी स्वच्छता पाहिजे तशी झालेली नाही. आपण विजेची जर उपाययोजना बघितली तर या ठिकाणी बिकट आहे. या ठिकाणी काही लाईट अजून बऱ्यापैकी उपाययोजना करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण बघितले तर ही विंडो आहे आणि त्या विंडोमध्ये पूर्णपणे घाणीचं साम्राज्य आपल्याला दिसतं आहे आणि अशाच याच्यामध्ये मुलांना आरोग्याचा धोका देखील उत्पन्न होऊ शकतो असं देखील एकंदरीत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपण ज्या वरचा जो मजला आहे त्या ठिकाणी बाकांची व्यवस्था कशी आहे, त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूमची व्यवस्था कशी आहे, मुलांच्या वर्ग खोल्या कशा आहेत याचा एकंदरीत अंदाज दुसऱ्या मजल्यावर जाऊन आपण घेणार आहोत. आपण आता शाळेच्या दुसऱ्या मजल्यावर पोहोचलेलो आहोत आणि दुसऱ्या मजल्यावरची परिस्थिती आपण जर बघितली तर जी पहिली परिस्थिती आपण दाखवलेली होती जशी ती आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी अजून देखील कचऱ्याचं घाणीचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर या वरच्या फ्लोअरवर या ठिकाणी टॉयलेट बाथरूम देखील घाण आहे. अजूनही सुधारणा काही प्रमाणात अशीच आहे अशी देखील आपल्याला या ठिकाणी नमूद करता येईल. अजून देखील चांगल्या उपाययोजना या केलेल्या नाहीत असं एकंदरीत या ठिकाणी दिसत आहे. म्हणून मुलांच्या आरोग्याचा गहन प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण होताना आपण बघतो आहोत. आपण जर बघितलं तर विजेचे लाईटचे जे स्विच आहेत ते त्याची पूर्णपणे दयनीय अवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि अशा याच्यात जर विद्यार्थ्यांचा हात जर त्या ठिकाणी लागला तर विद्यार्थ्यांना धोका पोहोचू शकतो असं देखील आपल्याला या ठिकाणी नमूद करता येईल. म्हणून या ठिकाणी सर्वच उपाययोजना करणं अनिवार्य आहे, गरजेचं आहे. आता आपण वर्ग खोल्यांमध्ये जाणार आहोत. काही ज्या वर्ग खोल्या आहेत त्यामध्ये कशा पद्धतीने व्यवस्था आहे ती आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर हा ब्लॅक बोर्ड आहे आणि ब्लॅक बोर्ड पूर्णपणे छेद पडलेलं त्याला आपण बघू शकतो. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर मुलांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी ज्या गाद्या आहेत त्या फाटलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणून अशा एकंदरीत दयनीय अवस्था विद्यार्थ्यांची राहण्याची आपण म्हणू शकतो. म्हणून संबंधित विभागाने या ठिकाणी तात्काळ दखल घेऊन आणि मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने आणि शिक्षणाच्या दृष्टीने चांगलं उपाययोजना कराव्यात असंच आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आता दुसऱ्या खोलीत जाऊन आणि त्या साईडची जी व्यवस्था आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार. या ठिकाणी हा एक वर्ग आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर आज रविवार आहे, मुलं कॅरम खेळताना दिसत आहेत. आणि या ठिकाणी आपण जर बघितली तर बाकांची व्यवस्था पूर्णपणे दयनीय झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. पूर्णपणे बसण्याची जी जागा आहे मुलांची त्या ठिकाणी फळ्या देखील नाही, अशी एकंदरीत बिकट अवस्था झालेली आहे. म्हणूनच या ठिकाणी मुलांच्या दृष्टीने एकदम गलिच्छ कारभार केला जातो का, असा देखील संतापजनक प्रश्न या ठिकाणी पालकांनी उपस्थित केला होता आणि त्याचीच पडताळणी आपण या ठिकाणी करतो आहोत. पूर्णपणे दयनीय अवस्था झालेली आहे. पूर्णपणे बाकांवर मुलांना बसण्यासाठी देखील जागा नाही, तर मग मुलं शिकणार तरी कसे, असा एकंदरीत या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो आहे. आता आपण बाहेर ज्या मुलांची व्यवस्था आहे राहण्याची, मुलं कुठं राहतात, त्यांची जी साहित्य जे आहे ते कुठं राहतं हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी आपण वर्गखोल्यांच्या बाहेर निघालो तर कोपऱ्यातच एक रूम आपल्याला दिसली आणि आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य अजून देखील आहे. या ठिकाणीच काही पुस्तकं वगैरे, कागद वगैरे जाळण्यात आलेले आहे. तसाच कचरा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. म्हणून या ठिकाणी डास मच्छर यांचा उपद्रव होऊ शकतो, यांची वाढ होऊ शकते. आणि अशा याच्यातच याच ठिकाणी आपण जर बघितलं तर बाहेर मुलांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्याचा दरवाजा जर आपण बघितला तर पूर्णपणे सडून गेलेला आहे आणि अशामध्ये पूर्ण दयनीय अवस्था. या ठिकाणी विजेची जी वायरिंग आहे ती देखील ढासळलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि अशातच देखील विद्यार्थ्यांचा नकळत हात जर गेला तर या ठिकाणी मोठा अनर्थ घडू शकतो, हे देखील आपल्याला नमूद करता येईल. आपण जर या ठिकाणी आपण जो हॉल बघतो आहोत या हॉलमध्येच मुलांना राहावं लागतं आणि इथूनच शेजारी जे आहेत ते वर्गखोल्या आहेत आणि हा जो ओपन पेज दिसतो आहे या ठिकाणीच मुलांच्या साहित्याच्या पेट्या आपल्याला दिसत आहेत. मुलांचं साहित्य त्या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी मुलांना रात्रीच्या वेळेस झोपावं लागतं, अभ्यास करावा लागतो. आणि या साईडला जर आपण बघितलं तर मोठा पावसाळ्यात या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त असतं, म्हणून हा स्लॅब पूर्णपणे गळतो असं मुलांचं देखील म्हणणं आहे आणि पूर्णपणे मुलांना या पावसात राहावं लागतं. अशा पद्धतीने एकंदरीत या ठिकाणी चित्र आहे. इथून परत वरती जाण्यासाठी एक जिना दिलेला आहे आणि त्याची दयनीय अवस्था या ठिकाणी आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या खर्डे दिगर शाळेमध्ये पूर्णपणे ढासाळ नियोजन आपल्याला पाहायला मिळालं. आपल्या बातमीनंतर काही उपाययोजना करण्यात आल्या, अधिकाऱ्यांचा या देखील राबता राहिलेला आहे, परंतु ज्या उपाययोजना करणं गरजेचं होतं त्या पूर्णपणे झालेल्या नाहीत. म्हणूनच एकंदरीत कळवण प्रकल्पाने या ठिकाणी मुलांच्या दृष्टिकोनातून ठोस उपाययोजना करून मुलांच्या आरोग्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न हा सुधारावा या निमित्ताने उपाययोजना कराव्यात असंच महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे. आणि तशी पालकांची देखील मागणी महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे आहे. येणाऱ्या काही दिवसात प्रांतसाहेब पुलकित सिंह हे या ठिकाणी भेट देणार का आणि इथली एकंदरीत परिस्थिती कशी सुधारणार याकडे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सहकारी मित्र भगवान खिल्लारीसह मी प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.